आज करायची आपल्याला गन पावडर म्हणजे पोडी इडलीची जे मसाला असतो वरचा, जी चटणी असते ती चटणी करायची पोडी इडलीची. गन पावडर म्हणतात त्याला किंवा इडली मसाला पण म्हणतात. तर तो करायचा आहे. तर इथे अर्धा कप मी घेतली आहे उडदाची डाळ, पाव कप हरभरा डाळ आणि पाव कप तीळ घेतले, सफेद तीळ. आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. उडीद डाळ चांगली कापडाने पुसून घ्यायची रुमालाने स्वच्छ, कारण त्याला पावडर लावलेली असते सगळ्याच डाळींना, त्यामुळे छान निवडून आणि पुसून घ्यायचे आणि छान खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. डाळ अगदी खमंग झाली आहे, रंग बदललाय तिचा, चांगली लालसर झाली की ही काढून घ्यायची. तशीच हरभरा डाळ पण भाजून घ्यायची. हरभरा डाळ पण आपली चांगली भाजून झालेली आहे, ती काढून घेऊया. आता तीळ भाजून घ्यायचेत आपल्याला. ते पण तडतड उडायला लागले की गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचं. हे बघा, तीळ उडायला लागले तडतड असे असे तडतड उडायला लागले की गॅस बंद करायचा आणि हे काढून घ्यायचे. आता यामध्ये अजून काय काय मसाले घालायचे ते सांगते. इथे एक चमचा हा जो आहे आपला पोहे खायचा तो सपाट चमचा घेतलाय, म्हणजे गच्च भरून नाही घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय. इथे अगदी मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा असतो तेवढा हिंग घेतलेला आहे. एक चमचा काळी काळी मिरी घेतली, एक चमचा जिरं घेतलंय, कश्मीरी मिरच्या घेतल्यात पाच सहा आणि पाच सहा बेडगी मिरची घेतली आहे. हे सगळं भाजून घ्यायचं आणि एक वाटी कढीपत्ता घेतला. हे सगळं खमंग भाजून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. कढीपत्ता चांगला खमंग भाजून घ्यायचा अगदी कुरकुरीत होईपर्यंत आणि गॅस बंद करून याच्यातच ठेवायचा आपल्याला, थोडासा तसाच परतायचा आहे छान कुरकुरीत होईस्तोवर आणि काढून घ्यायचा आहे.
कढईमध्येच ठेवल्यामुळे बघा किती क्रिस्पी झालंय अगदी. हे बघा, एकदम पावडर होते. तर असा हा कुरकुरीत भाजून घ्यायचा आणि काढून घ्यायचा. आता कढीपत्ता भाजून झाला, आता ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. बेडगी मिरची आणि काश्मीरी लाल मिरची या पाच सहा पाच सहा घ्यायच्या आणि या पण चांगल्या क्रिस्पी भाजून घ्यायच्या, म्हणजे मग त्याची पावडर चांगली पटकन होते. भाजल्या नाही तर त्याची पावडर होणार नाही. मिरच्या भाजून झाल्यात, आता त्या पण आपण काढून घेऊया. आता मिरे आणि जिरे हे दोन्ही भाजून घ्यायचे, खूप नाही भाजायचे अगदी लाल होईपर्यंत, थोडेसे भाजून घ्यायचे म्हणजे ते दळले जातील. मिरे जरा कडक असतात. नुसत्या गरम कढईत सुद्धा ते भाजून होतील. गॅस बंद करून टाकायचा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या दोन डाळी, चणा डाळ आणि उडदाची डाळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. खूप बारीक नाही, जरा दरदरीत अशी. हरभरा डाळ आणि उडदाची डाळ छान वाटून घेतली आपण, काढून घ्यायची आहे. आणि आता मिरच्या आणि हे जिरं मोहरी. आणि हा कढीपत्ता. हे मिरच्याच्या बिया जळाल्यात ज्या खाली आपण मिरच्या भाजताना त्या घ्यायच्या नाहीत, त्या टाकून द्यायच्यात. याच्यात घालायचंय चवीनुसार मीठ, ते भाजायचं नाहीये. आणि हा एक अर्धा चमचा हिंग आहे, छोटा अर्धा चमचा हिंग. आणि हे पण आता मिक्सरमधून काढून घ्यायचे बारीक. आता याच्यामध्ये राहिलेले तीळ आहेत हे शेवटी आपण याच्यामध्ये टाकून देऊया आणि हे पण वाटून घेऊया. आणि सगळं एकत्र वाटून घ्यायचं, मिक्स करायचं सगळं.
आपला हा पोडी इडली मसाला म्हणजे गन पावडर तयार आहे. चला आता आपण पोडी इडली करून घेऊया. आपली ही पोडी इडलीची चटणी तयार आहे. आणि आपल्याकडे असं म्हणजे साधारण सगळीकडे पद्धती सारख्याच असतात, थोड्याफार फरकाने. जसं आपण मेथकूट भात खातो तसं ते लोक पोडी इडली आणि त्याच्याबरोबर ही चटणी ही पूड खातात. तर गन पावडर पण म्हणतात त्याला. तर आपल्या आणि ह्यांचं जवळजवळ सगळ्या गोष्टी थोड्याफार फरकाने सारख्याच आहेत. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण ही गन पावडर पोडी इडली पूड.